काय बाई, दुपारा दवाखान्यात गेले होते तर मी लय मोठ्यापणाने सांगितलं होतं की मी आजी होणार असं तसं म्हणून. पण काय करावा, डॉक्टर साहेब म्हणले नाही म्हणले ते मुलीला रक्त कमी आहे म्हणून सांगितलं, म्हणून तेही झालंय म्हणले, थोडंसं अडचण म्हणले, म्हणजे दिवस पुढं गेले तर तसं म्हणले. तर मला सांगायला समजा याय नाही म्हणायचं, ते काय मी स्पष्ट काय सांगू शकत नाही, तरी पण सांगायला लागले. तर म्हणले तिला रक्त नाही, त्याच्यामुळं गोळ्या हे दिल्यात तिला रक्ताच्या, तसं काही नाही म्हणले, आणि एवढं काय गडबड करू नका म्हणले, हो द्या म्हणले, दमाने हो द्या म्हणले. तर माहिती का, ते तर सांगितलं सांगितलं, पण मी आजी होणार म्हणलं की इतके भाऊ आणि माझ्या बहिणीचे काही समजा एखाद्या बहिणीची कमेंट असन, पण माझ्या 4-5 नाही बराबर 15-20 भावाच्या कमेंट मला, आता तरी तू म्हातारी झाली का नाही, आता तरी तू स्वतःला कबूल केलंस का नाही म्हातारी होणार आहे म्हणून. अरे दादा, अरे भाऊ, आता इथून पुढं का मी का नवतरणी होणार आहे का बरं? आणि तुम्हाला कोणते तरी चाळे दिसतेत माझे. मालक, तुम्हाला दिसले का हो माझे कोणते चाळे? आणि चाळे कसले आधी सांगा, आधी काम करू करू माझे सगळे चाळे दुखायलेत.
सगळ्याला चाळे आहेत.
सगळ्यालाच आहेत.
मला आहे, तिथं आहे, इथं आहे, इथं आहे.
आहेत का?
हा.
तर ते ऐका ना, ते म्हणते तर की तू म्हातारी व्हायलीस आणि पुरीवणी चाळे करू नको, 16 वर्षाच्या पुरीवणीच तू व्हिडिओ टाकतीस.
चाळे दुखत आहेत.
मला सांगा, 16 वर्षाच्या पुरीवणी चाळे केलं तरी काय होणार आहे? आणि म्हातारा नाही म्हणून मी पोरगी म्हणलं तर मी काय पोरगी होणार आहे का बरं? माझं जसं बी वय आहे तसं आहे. आणि तुम्ही माहिती का, फेअर लवली लावा, पावडर लावा आणि तसंच नवतरणं दिसा. मी जशी आहे तशीच मी चांगली बरी आहे. मी म्हातारे झाले तरी मला दुःख नाही आणि मी नवतरी राहिली तरी मी सुख नाही. मला लय मेकअप हाणायचं तर काय माहितीच नाही, पण बिगर मेकअपची आहे का मी, तर अशी बी चांगली आहे माहिती का.
आता
मी जशी आहे तशीच चांगली आहे. आता तुम्ही 10 बारा म्हातारं म्हातारं जरी म्हणलं तर तुम्ही म्हातारं म्हणणार आहे काय, मी थोडंच नवतरणी होणार आहे. आणि तुम्ही म्हातारं म्हणत की मी चटकून थोडीच म्हातारी होणार आहे. दिवसानुदिवस लोटत चाललाय माझ्या जिंदगीतला बी, तुमच्या जिंदगीतला बी जाईन. तुम्ही आज मला म्हणायला लागलात, उद्या तुम्हाला कुणी नाही म्हणलं तरी तुम्ही भिंगात बस बघितल्यावर म्हणता हे तिच्या बायला मी सदा म्हातारा झालो. <laughs> पण माहिती का, तुमच्या त्या कमेंटला मी लय मन भरून पोट भरून हसले या. का म्हणून की तसं म्हणण्याने काय तुमच्या मनाला समाधानी भेटत असली, अजून 10 बारा म्हणा की मी म्हातारी म्हणून. आणि हो, ते माझी सूनबाई आहे का, ती माझी मुलगीच आहे. त्याच्या अगोदर बी एवढं फोटो टाकला होता की माझी सून आणि मुलगी कोणची म्हणून, तर त्याच्या कमी.